उद्धव असं आहे की जो, जो माणूस टोळ्या करते वसुली करते मांडवली करते तो कोणाच्या संपर्कात राहू शकते त्याला काही नीतिमत्ता राहत नाही आणि अचलपूर मतदारसंघातल्या जनतेला सगळं माहीत झालेलं आहे की दाखवाचा चेहरा वेगळा आहे आणि पडद्यामागचा चेहरा वेगळा आहे उद्धव ठाकरेंच्या संपर्कात आहे त्याच्या मी सांगितलं तुम्हाला जेव्हा तिथून नवनीत नवनीतणाला पाळासाठी तर रसद जो माणूस घेते तो संपर्कात काय तो तो पूर्ण घरात घुसलेला आहे आज या ठिकाणी युवासन पार्टीच्या वतीनं मी संपूर्ण नवनीत राणाच्या पराभवाची जबाबदारी स्वीकारत आहे कोणावरही माझा आरोप नाही आहे सगळ्या समाजाच्या सगळ्या घटकांचं मी या ठिकाणी आभार व्यक्त करत आहे ज्या पद्धतीनं काही लोकांनी आपल्या राजकीय रोट्या शेकल्या आणि ते शेकण्यासाठी कुठून कुठून पैसे आले कशा कशा प्रकारे तोळ्या करण्यात आल्या वसुली करण्यात आल्या या सगळ्यांचा हिशोब प्रत्येक मतदारसंघातली जनता त्या त्या, त्या लोकप्रतिनिधीला विचारणार आहे की एक चांगला सक्षम उमेदवार देशाच्या पार्लमेंटमध्ये अमरावतीच्या विकासासाठी त्या ठिकाणी पाठवायचा होता त्याला रोखण्याचं काम ज्या काही नेत्यांनी नवनीत राणा अगेन्स्ट ऑल जे चित्र या ठिकाणी दिसलं आणि त्या चित्रामुळं त्यांना थांबवण्यात आलं संविधानाचा गलत प्रचार करून या ठिकाणी चुकीचा प्रचार करून मत जमा केले साडेआठ हजार रुपये त्यांच्या बँकेत टाकू खटाखट असा प्रचार चुकीचा केला आणि मत जमा केले आणि आपली राजकीय फोडी शेकली यांचा जबाब विधानसभेमध्ये संपूर्ण जनता मागणार अचलपूर मतदारसंघाची जनता त्यांना सगळं माहित आहे की त्यांचा एकच नारा आहे बाप बडाना भैय्या सबसे बडा रुपया ज्या ज्या प्रमाणे खोक्याचं राजकारण बच्चू कुडून केलं ज्या ज्याप्रमाणे त्यांनी लोकसभेमध्ये उमेदवार उतरण्यासाठी कुठून कुठून पैसे जमा केले कशा कशा प्रकारे वसुली केली मातोश्रीहून किती पैसे आले अजून कोणत्या नेत्याकडनं किती पैसे आले याचा सगळा हिशोब अचलपूरची जनता मागणार आहे आणि उमेदवार उभा न करण्यासाठी माझ्यासोबत कशी बार्गेनिंग केली याचा हिशोबसुद्धा मी अचलपूरची जनतेला सांगणार आहे